डोंगरकडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावातील या ठिकाणी आलेलो आहोत शिक्षण व्यवस्थेचा हिंगोली जिल्ह्यामध्ये काय बोध बारा उडिल आहे त्याच मी एक जिवंत असं मूर्तिमंत उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे ही आमची गावातली प्राथमिक शाळा आहे आणि या गावातल्या आमच्या शाळेमध्ये अतिशय गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांची लेकरं लहान लहान चिमुकली लेकरं या ठिकाणी शिक्षणासाठी येतात आणि शिक्षण विभाग असं या संबंधित शाळेविषयी असलेले सगळं प्रशासन असल आणि डोंगरकडा ग्रामपंचायत असत या सर्वांचं किती दुर्लक्ष या लेकरांच्या जीवितावर आहे त्याचं हे उदाहरण मी तुम्हाला आता ताजं उदाहरण आहे या शाळेचा छत आज पाऊस नाही पाणी नाही काहीच नाही नसते वेळेस म्हणजे वातावरण अगदी स्वच्छ असते सुद्धा ते पाण्याचं छत इथं खाली पडलेलं मोठ मोठं छत हे खाली पडलेलं या छताचे जे तुकडे तुम्ही पाहिले या छताचा तुकडा जर एखाद्या लहान बालकाच्या डोक्यात जर पडला तर तो बालक इथं गतप्राण होईल म्हणजे तळ हाताच्या फोडासारखं आपण आपल्या लेकराला आपण झोपतो त्याला काटा फोडू देत नाही त्याला सुखादुखाचे सगळे प्रसंग आपण आपले स्वतः दुःख भोगून आपण त्याला शिक्षणासाठी या शाळेमध्ये पाठवायलो आणि शाळेचा असा हा बोध बरा आवडलेला आहे मी या भ्रष्ट असलेल्या ग्रामपंचायतला या माध्यमातून प्रश्न विचारणार आहे की तुमची दलाली हे किती दिवस अशी करणार आहात तुम्ही तुमच्या या भ्रष्टकारभारामुळं तुमच्या या दलालीच्या कामामुळे तुमच्या कमिशनच्या कामामुळे आमच्या गोरगरीब लेकरांचे तुम्ही जीव घेणार का अरे तुम्हाला नाल्या पुरी व्हायना तुम्हाला कोणते रस्ते पुरी होणार तुम्हाला कोणते गावातले दुसरे कमिशन पुरी व्हायनात आणि तुम्ही आता आमच्या लेकराच्या रक्ताच्या जीवावर उठलेले आहात का हे माझं या माध्यमातून तुम्हाला विचार नाही आणि प्रशासनाला या ठिकाणी बजावून सांगणे जो कोणी या संबंधित शाळेचा तुम्ही प्रशासकीय अधिकारी असेल त्याला सांगणे जर तुला या गावामध्ये यायचं असेल त्वरित या शाळेची सगळी हे छत पूर्ण निकामी झालेली आहे अतिशय जुनी छत आहे जवळपास ऐंशी वर्षापूर्वीची ही छत आहे आणि तरी सुद्धा तुम्ही तुमचं बजेट काढण्यासाठी तुमचा तुम्हाला कमिशन मिळण्यासाठी तुम्हाला तुमचे घर भरण्यासाठी फक्त खातुरमातून गेला डागदुजी करायली आणि आमच्या लेकरा बाळाचा जीव धोक्यात घालायले आता या ठिकाणी या तुम्ही हे बघा की पूर्ण हे पूर्ण हे तडकले आहे पूर्ण भाग आहे असा पूर्ण याला यानं पपुत्रा धरलेला आहे म्हणजे हे या लेकरांच्या डोक्यावर कधी पडत याचे याचा अतिशय विश्वास आहे तुमच्या वर्षी हे बघा डोक्यावर कधी पडत म्हणजे नुसतं खाली बोरी करायचं त्याला आणि आपलं लाखो रुपयाचं बजेट उचलायचं असा सगळा कार्यक्रम चालू आहे आणि माझी या माध्यमातून जर या लेकरांच्या जीवताला काही झालं तर तुमचे सुद्धा आम्ही हडत या ठिकाणी शाबूत ठेवणार नाही हे मी गावकरी म्हणून या लेकरांचा पालक म्हणून या ठिकाणी सांगतो आणि याच्यावर त्वरित नोंद घ्यावी आणि हे सगळी शाळा बंद करून बाजूच्या याच्यामध्ये जाऊन तुम्ही बाजूच्या दुसऱ्या शाळेमध्ये लवकरात लवकर असं मी या ठिकाणी आता हे शाळेची अवस्था आहे बाई हे शाळेची अवस्था आहे हे हे आणि लेकर पाहिजे बारीक बाई हे लेकरू डोक्यावर वाचल पापुद्रा पडला तर एवढा पापुद्रा पडल्यानंतर तरी हे वाचल का निरागस लेकर हे निरागस याचे चेहरे पहा या या ग्रामपंचायतचं काम नाही का या जिल्हा परिषद मेंबरचं काम नाही का याचं काय काम आहे याचं नुसते दलाली खायची फक्त कुतीदरीच घ्यायची का फक्त स्वतःचं कमिशन खायला स्वतः अंत्या घालायच्या घड्यात लॉकेट घालायची घंट्या घंट्याला ड्रेस बदलायची आणि आमच्या पहा नुकसान करता नाही लेकर हे सगळी गरीबांची लेकर तुमचे लेकरं असतील कुठे कॉन्व्हेंट मध्ये असतील कुठे मोठ्या मोठ्या शाळा मध्ये असतील तुमच्या तुमच्याजवळ हरामाच्या दलालाचा पैसा असेल तुम्ही तुमचे लेकर दिल्लीला मुंबईला आफ्रिकेत ठेवसाल पण ही जी शाळा आहे ही आमच्या गोरगरीब कष्टकऱ्यांची शाळा आहे आणि त्यांचं नुकसान करायचं त्यांच्या जीवावर तुम्हाला भिदायचा तुम्हाला अधिकार नाही दलाल हो या माध्यमातून मी तुम्हाला सांगालो हो। त्वरित लवकरात लवकर ही शाळा बंद करा दुसऱ्या ठिकाणी हलवा आणि या शाळेचं सगळं नवीन नवीन नूतनीकरण बुडा सगट करा असा थातूर भथूर कार्यक्रम करू नका तुमच्या दलालीसाठी तुमच्या कमिशनसाठी हानी झाली काही झालं तर प्रशासन जिम्मेदार राहील